Hello everyone, welcome you all to Krisha Trisha's world. तुमच्या सगळ्यांचं क्रिशा त्रिशाज वर्ल्डमधील आणखी एका नवीन व्लॉगमध्ये खूप मस्त आणि खूप सारं स्वागत आहे. Thank you so much, तुम्ही आपल्या व्लॉगला चांगल्या प्रकारे प्रेम देताय. तर आजचा व्लॉग मी हा गाडीतून स्टार्ट केला आहे. क्रिशा त्रिशा गेलेल्या आहेत स्कूलला आणि त्यांच्या स्कूलमध्ये आता आम्ही पण चाललो आहे, कारण की त्यांच्या स्कूलमध्ये पालक आणि मुलांसाठी अशी एक कार्यशाळा ठेवलेली आहे. तर कार्यशाळा कशाची आहे आणि कशाची म्हणजे तिथे काय सांगणार आहेत हे सगळं तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर आम्ही एक दहा मिनिटामध्ये आता त्यांच्या स्कूलमध्ये पोहोचू आणि मे बी आता तिथे स्टार्ट टायमिंग तर झालेलं आहे, अजून स्टार्ट नसेल झालं तर बरं आहे, म्हणजे आम्हाला स्टार्टिंगपासूनच भेटेल. तर येस, आम्ही आता स्कूलमध्ये पोहोचतो, तर स्टे ट्यून. तर आम्ही पोहोचलेलो आहोत क्रिशा त्रिशाच्या स्कूलमध्ये आणि इथे प्रमुख पाहुणे पण आलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता क्रिशा त्रिशाच्या शाळेमध्ये आज गणपती बाप्पा बनवण्याची कार्यशाळा आहे. तर त्यासाठी आम्ही शाडूची माती येतानाच घेऊन आलेलो आहोत आणि इथे किती मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आहे हे पण तुम्ही पहा. खूप सारे पालक आले होते आणि हे जे सर आहेत ते शिकवत आहेत की गणपती बाप्पा कसा बनवायचा आहे.
शिवा शिवा हाय बोल. मला वाटलेलं का टुप्पी का नवी.
गोल गोल कर त्रिशू.
बोलून
हे बघा, इथे आम्ही बनवतोय शाडूच्या मूर्ती मातीपासून गणपती बाप्पाची मूर्ती. इथे आमचा गणपती इथे बनतोय. फायनल झाला की दाखवतो. हा बनव, तू छोटा बनव.
नको जाऊ.
चालू आहे जरा, चालू आहे, चालू आहे. छोटे
जाऊ त्यांना गोळा केलाय का?
ओ ऐका ना, इथं असं पाय द्या ना, दोन छोटे पाय द्या पूर्ण, असं गोळे करा पायासाठी, पायाचं असं असं करा गोळे. किती उत्स्फूर्त पद्धतीने सगळे पालक या कार्यशाळेमध्ये सहभागी झाले आहेत आणि आपल्या मुलांसोबत सगळेजण छान छान मूर्ती बनवण्यामध्ये इतके बिझी आहेत की कोण कसा बनवते, कोण कसा बनवते याच्याकडे सगळ्यांचं लक्ष पण आहे. त्याचप्रमाणे पार्वती मातेने कशा पद्धतीने आपल्या माळाचा गणपती बनवला असेल याची प्रत्येक पालकाला आज प्रचिती आलीच असेल, कारण की गणपती बाप्पा बनवणं म्हणजे त्याच्यामध्ये आपलं बेस्ट देणं आहे, आपलं भक्तिभाव सगळं त्याच्यामध्ये उतरत आहे प्रत्येक पालकाचा. आणि काहींनी खरंच खूप सुंदर मूर्ती बनवलेल्या आहेत आणि त्याचप्रमाणे आम्ही पण आमचा प्रयत्न करतो आहोत की आम्ही पण आमचा बाप्पा छान प्रकारे बनवूया. आणि क्रिशा त्रिशाला पण छोटासा बाप्पा साईडला करायला दिला होता, त्यांना जसं जमेल तसं त्या करत होत्या किंवा मग थोडे थोडे अशा आम्हाला छोट्या छोट्या गोष्टी बनवून देत होत्या, ज्या की मी त्या गणपती बाप्पासाठी यूज केलेल्या आहेत त्याला लावण्यासाठी, म्हणजे दात म्हणा किंवा त्याच्या हातासाठी असे गोल गोल राऊंड करून त्या देत होत्या मातीच्या. आणि मग मी ते त्यांच्या समाधानासाठी आणि त्यांना पण एक त्याच्यातून चांगली चालना भेटावी किंवा काहीतरी म मजा यावी बनवण्यासाठी, तर त्या मी त्यांच्या वस्तू त्याच्यामध्ये यूज केलेल्या आहेत.
ॲक्टिव्हिटी स्कूलमध्ये घेणार आहोत असं आपण सर्वांना सांगितलेलं होतं. आपली कल्पकता वापरून आपण गणपती बनवायचे होते. मी एक तुम्हाला एकाच आपल्या पेरेंट्सनी बनवलेला गणपती दाखवते. त्यांनी घरून येताना अजून काय साहित्य त्याच्यामध्ये ऍड केलेलं होतं आणि किती सुंदर गणपती तयार झाले आहे. पाहिजे आहे, कारण की आपण सर्व एकत्रित आपण बनवलेल्या गणपती बाप्पाची आरती करणार आहोत आणि आरती झाल्यावर ती गणपती बाप्पाची मूर्ती तुम्ही घरी घेऊन जायची आहे.
आहे आणि त्या वरद विनायकाची सुंदर अशी आरती आपण इथे करणार आहोत.
हा एक हा बघा आमचा छोटासा प्रयत्न. हा
वक्रतुंड महाकाय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन, स्मरण मात्रे मन, कामना पूर्ती.
आपला बाप्पा घ्या
जय देव जय देव.
बघू इकडे बघ, असं बाप्पा
रत्न खचित हरा चंद्रौली कुकरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा.
पकड.
रे बाप्पा मोरया रे, मोरया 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 रे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तर अशा प्रकारे सर्व पालकांनी आणि मुलांनी बनवलेल्या गणपती बाप्पाची छान अशी आरती झाली आणि ही कार्यशाळा देखील संपली. तर आता हा गणपती बाप्पा सुकल्यानंतर त्याला आम्ही कलर वगैरे करू आणि ते पण तुम्हाला नेक्स्ट एक दोन व्लॉग नंतर पाहायला भेटेल. तर होपसो तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल आणि हा उपक्रम शाळेचा खूप भारी होता, मजा आली सगळ्यांना बनवण्यामध्ये. तर होपसो तुम्हाला आवडला असेल आजचा व्लॉग. आजचा व्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.